ये देश राम का है, जन जन के बलिदान का है, राम राज्य के अभिमान का है, सेवक और भगवान का है. अभिनंदन है लोकतंत्र के इस धरती को. राजा अपने राज्य में आ रहे हैं, राम प्रभु श्री राम Ayodhya आ रहे हैं. 500 वर्षाच्या प्रदीर्घ प्रतीक्षेनंतर प्रभू श्रीरामांचं मंदिर Ayodhya मध्ये साकारलं गेलंय आणि प्रभू श्रीराम यांची मूर्ती, यांची प्राणप्रतिष्ठापना येत्या 22 तारखेला 22 जानेवारी 2024 साली पंतप्रधान Narendramodi यांच्या हस्ते Ayodhya मध्ये होणार आहे. या 500 वर्षाच्या इतिहासामध्ये अनेक लोकांनी प्रभू श्रीरामांचं मंदिर व्हावं यासाठी बलिदान दिलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ हा त्याच इतिहासावरती आहे. प्रभू श्रीरामांचं मंदिर नक्की काय होतं, बाबरी मस्जिद का पाडली गेली, याचे उत्तर तुम्हाला या व्हिडिओमधून भेटतील. नमस्कार, मी प्राध्यापक Sachin Wadekar, motivational speaker, corporate trainer आणि करिअर कन्सल्टंट आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा या ऐतिहासिक व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करतो. भारताला सोने की चिड्या म्हणलं जायचं. असं म्हणलं जायचं की भारत देश हा स्वर्गासारखा सुंदर आहे. जर या पृथ्वीवरती स्वर्गाचं जर दुसरं रूप पाहायचं झालं तर तो म्हणजे भारत देश. याच स्वर्गासारख्या सुंदर असणाऱ्या भारत देशामध्ये Ayodhya नावाची एक नगरी होती. याच Ayodhya नगरीमध्ये राजा दशरथ आणि कौशल्या यांना एक पुत्र झाला, ज्यांचं नाव श्रीराम ठेवण्यात आलं. श्रीराम यांचा प्रभू श्रीराम बनण्यापर्यंतचा प्रवास हा निश्चितच प्रेरणादायक आहे. एक आदर्श मुलगा कसा असावा तो प्रभू श्रीराम यांच्यासारखा असावा. वडिलांच्या फक्त सांगण्यावरून त्यांनी 14 वर्षाचा वनवास स्वीकारला. एक आदर्श भाऊ कसा असावा तो प्रभू श्रीराम सारखा असावा असं म्हटलं जातं, कारण फक्त आणि फक्त त्यांनी पूर्ण आपलं राज्य त्यांच्या भावाला राजा भरत यांना दिलं, त्यांना सांभाळ करण्यास सांगितलं आणि ते वनवासास गेले. एक आदर्श पती कसा असावा तर तो प्रभू श्रीराम यांच्यासारखा असावा, कारण त्यांनी माता सीतेला सोडवण्यासाठी रावणाचा वध केला. एक आदर्श वडील कसे असावेत तर ते प्रभू श्रीराम सारखे असावेत, ज्यांनी आपलं पूर्ण राज्य लव आणि कुश यांना देऊन टाकलं. एक आदर्श राजा कसा असावा तर प्रभू श्रीराम यांच्यासारखा असावा. आजही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हे कायम सांगितलं जातं, छत्रपती शिवरायांचं स्वराज्य हे प्रभू श्रीरामचंद्राच्या राज्याला अनुसरून घडलं गेलं. लहानपणी बाळ शिवरायांना राजमाता जिजाऊ अनेक गोष्टी सांगायच्या आणि त्यातलीच एक गोष्ट ही प्रभू श्रीरामचंद्राची असायची. राज्य कसं करावं तर श्रीरामांसारखं करावं. रावणाचा वध केल्यानंतर प्रभू श्रीराम यांनी जलसमाधी घेतली. त्यानंतर या Ayodhya नगरीची जबाबदारी राजा कुश यांच्याकडे आली. प्रभू श्रीरामचंद्राचे जे पुत्र होते राजा कुश यांनी ही Ayodhya नगरी तशीच सांभाळली, किंबहुना त्याही पेक्षा जास्त वैभवशाली केली. फक्त राजा कुशच नव्हे तर प्रभू श्रीरामचंद्रांच्या 45 पिढ्यांनी ही Ayodhya नगरी अत्यंत उत्तमपणे सांभाळली.
राजा कुश यांनी त्या काळामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांच्या जन्मस्थळी एक मंदिर बांधलं गेलेलं होतं. ते मंदिर पुढच्या 45 राजांनी छानपणे सांभाळलं. यानंतर महाभारताचा काळ आला. महाभारताच्या याच काळामध्ये Ayodhya नगरीचे 45वे राजे हे कौरवांकडून लढले आणि त्यांना अभिमन्यू नावाच्या, अभिमन्यू आपल्या सर्वांनाच परिचयाचा आहे, अभिमन्यूकडून त्यांचा वध करण्यात आला. त्यांना मारलं गेलं. वध करण्यापेक्षा आपण म्हणूयात अभिमन्यूंनी त्यांना मारलं. यानंतर मात्र Ayodhya नगरीकडे तितकंसं लक्ष दिलं गेलं नाही. यानंतर काही काळानंतर उज्जैनचे राजा राजा विक्रमादित्य जंगलामध्ये शिकार करता करता Ayodhya नगरीपर्यंत पोहोचले. Ayodhya नगरीत शिकार झाल्यानंतर एका झाडाखाली बसलेले असताना त्यांना तिथल्या संतांकडून कळलं की ही जी पुण्यभूमी आहे हीच पुण्यभूमी प्रभू श्रीरामचंद्राची आहे आणि या पुण्यभूमीमध्ये मी काहीतरी केलं पाहिजे. यासाठी त्यांनी प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर हे त्या ठिकाणी शोधलं आणि त्या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याचा निर्णय घेतला. राजा विक्रमादित्य एक सम्राट होते उज्जैनचे. त्यांनी ह्या मंदिराचा जीर्णोद्धार करताना अशा पद्धतीने केला की असं म्हणलं जातं त्या काळात प्रभू श्रीरामचंद्रांच्या Ayodhya नगरीतल्या राम मंदिरासारखं मंदिर अख्ख्या जगात कुठं नव्हतं. इतकं भव्य आणि वैभवशाली मंदिर त्या ठिकाणी बांधण्याचं काम हे राजा विक्रमादित्य यांनी केलं. त्यानंतरही अनेक राजे होऊन गेले ज्यांनी Ayodhya नगरीतलं हे मंदिर फक्त सांभाळलंच नाही तर त्याची वैभवशाली परंपरा पुढे वृद्धिंगत करण्याचं काम केलेलं आहे. सोबतच त्यानंतरच्या काळामध्ये अनेक राजांनी हे मंदिर सांभाळत असताना परकीयांचे आक्रमण हळूहळू वाढू लागले आणि मुघलांच्या स्वरूपामध्ये एक आक्रमण ह्या भारतावरती झालं आणि ते आक्रमण दुसऱ्या तिसऱ्या कोणाचं नव्हतं, ते आक्रमण होतं बाबर या राजाचं. इस्लामिक धर्म आणि इस्लामिक धर्माचा प्रसार करणे, लोकांना धर्मांतरित करणे, इथल्या आया बहिणींची आबरू लुटणे, इथल्या धर्मावरती घात घालणे, हे अशा पद्धतीचे काम, अशा पद्धतीचे कार्य इस्लामिक धर्माच्या या राजा बाबरकडून केलं गेले. पूर्ण भारत देशामध्ये या बाबर राजामुळे खळबळ माजलेली होती आणि याचाच एक, या इस्लामिक धर्माचाच प्रसार करण्याचा एक भाग म्हणून अयोध्येमध्ये गेल्यानंतर हे प्रभू श्रीरामांचं मंदिर, जे प्रभू श्रीरामांचं मंदिर आपल्या आजही Hindu लोकांची आस्था आहे, हे मंदिर पाडण्याचं काम या बाबर या राजाने केलं. हे मंदिर पाडल्यानंतर मुघलांमध्ये अनेक राजे होत गेले. त्यानंतरच्या काळामध्ये औरंगजेब ज्यावेळेस राजा बनला, तो ज्यावेळेस Ayodhya नगरीमध्ये गेला, त्यांनी ती बांधलेली मस्जिद पाहिली जी बाबरने प्रभू श्रीरामांचं मंदिर पाडल्यानंतर बांधलेली होती. त्याची डागडुजी केली औरंगजेबाने आणि त्या मस्जिदीचं नाव, बाबरने ती मस्जिद बांधली असल्यामुळे त्या मस्जिदीचं नाव ठेवण्यात आलं बाबरी मस्जिद. त्याही काळात तिथे असलेल्या Hindu लोकांना असं अनेक वेळा वाटायचं की ही तर प्रभू श्रीरामचंद्राची जन्मभूमी आहे, इथं बाबरी मस्जिद बांधली गेलेली आहे, आमच्या भूमीत आमच्या देवाची पूजा आम्हाला करता येत नाहीये. आणि तिथून पुन्हा एकदा Hindu आणि मुस्लिम संघर्षाला सुरुवात झाली. हा काळ तो काळ होता जिथे मुघलांची सत्ता गेल्यानंतर इंग्रज राजवट या ठिकाणी आलेली होती, भारतामध्ये आलेली होती. इंग्रजांनी पूर्ण भारत काबीज केलेला होता, पूर्ण भारत गिळंकृत केलेला होता आणि Ayodhya नगरी सुद्धा त्याचाच एक भाग होता. Hindu आणि मुस्लिमांमध्ये 1853 साली एक वाद झाला प्रभू श्रीरामचंद्राच्या मूर्तीची पूजा करण्यावरून आणि हा वाद इतका विकोपाला गेला की त्या काळात मोठी दंगल Hindu मुस्लिम लोकांमध्ये झाल्याची नोंद आजही ब्रिटिशकालीन अनेक पुस्तकांच्या इतिहासामध्ये आपल्याला सापडते. इंग्रजांच्या राजवटीखाली असल्यामुळे इंग्रजांनी हा वाद त्या ठिकाणी मिटवला. इंग्रजांनी याला पर्याय म्हणून भारतीय Hindu लोकांना सांगितलं की आम्ही एक चौथऱ्यावरती रामाची मूर्ती बसवून देऊ त्याच मस्जिदी शेजारी आणि तुम्ही त्या रामाच्या मूर्तीचं पूजन करा. Hindu लोकांनी त्यावेळेस तो आनंदाने स्वीकारला आणि त्या चौथऱ्यावरती प्रभू श्रीरामचंद्राची एक मूर्ती स्थापित करण्यात आली, त्याची पूजा दररोज होऊ लागली. नंतरच्या काळामध्ये भारतामध्ये इंग्रजांविरुद्धचा लढा वाढत गेला. इंग्रजांपासून मुक्ती मिळवण्यासाठीचा हा संग्राम होता. भारतातल्या सर्व जातीच्या सर्व धर्माच्या लोकांनी यात सहभाग घेतला, परंतु ही जी आग होती प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर पाडल्याची, ही Hindu लोकांमध्ये जिवंतच होती. 1947 15 ऑगस्ट रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. हे फक्त स्वातंत्र्य भारताला नव्हतं, हे पाकिस्तानलाही होतं. भारतातून एक भाग वेगळा वेगळा झाला आणि एका धर्माच्या लोकांनी एक नवीन देश स्वीकारला ज्याचं नाव आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ते म्हणजे पाकिस्तान. पाकिस्तान वेगळा झाल्यानंतर लगेचच हिंदूंच्या भावना पेटल्या. आता पाकिस्तान वेगळा झालेला आहे, आधी आमच्या राजाचं मंदिर होतं, आमच्या दैवताचं मंदिर होतं, इथं रामराज्य होतं, आम्हाला रामराज्य आणायचं, त्यासाठी आम्हाला हवं आहे मंदिर. आणि 1949 साली पुन्हा एकदा हा लढा खूप जास्त पेटला. स्वातंत्र्यानंतर या भारतामध्ये, स्वातंत्र्य भारतामध्ये पहिली दंगल 23 डिसेंबर 1949 साली झाल्याची नोंद आपल्याला इतिहासामध्ये दिसते. नेमकं 23 डिसेंबर या रात्री काय झालं, तर 23 डिसेंबर या रात्री काही Hindu युवकांनी सांगितलं की राम मंदिरामध्ये, राम मंदिराचा चौथरा जिथं केलेला आहे त्याच्या बाजूला जी मस्जिद आहे त्या बाबरी मस्जिदीमध्ये प्रभू श्रीराम यांची मूर्ती प्रकट झाली आहे. आणि हे कळताच अनेक Hindu त्या ठिकाणी एकत्र आले आणि त्या रात्री त्या मस्जिदीमध्ये प्रभू श्रीरामांची मूर्ती स्थापन करण्यात आली आणि त्याची पूजा देखील करण्यात आली. ही बातमी मुस्लिम लोकांना समजताच मुस्लिम लोकांनी त्याला विरोध करण्यास सुरुवात केली की प्रभू श्रीरामचंद्रांची मूर्ती इथं आलेली नाहीये, प्रकट झालेली नाहीये, ती या Hindu लोकांनी आणून ठेवली, त्यामुळे ती मूर्ती लगेच बाहेर काढावी. आणि त्याच दरम्यान Hindu आणि मुस्लिम लोकांमध्ये वाद झाला आणि ही दंगल मोठ्या प्रमाणात झाली. ही होती भारतातली पहिली दंगल जी Hindu आणि मुस्लिम लोकांमध्ये झाली.
नंतरच्या काळामध्ये हा वाद त्याच पद्धतीने पेटत गेला. तत्कालीन 1949-50 साली हा वाद शमवण्याकरता ती जी जागा होती ती जागा पूर्णपणे सील करण्यात आली आणि Hindu आणि मुस्लिम कुठल्याच लोकांना या जागेवरती अजिबात कब्जा करता येणार नाही, त्या जागेवर पूजा करता येणार नाही, त्या जागेला भेट देता येणार नाही, अशा पद्धतीचे निवेदन काढले गेले. यानंतरच्या काळात 1949 साली Hindu लोकांकडून आम्हाला किमान चौथऱ्यावरती प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची पूजा करून द्या या संदर्भातली एक याचिका जिल्हा न्यायालयात दाखल करण्यात आली. पुढे 7 ते 8 वर्षांनी 1959 साली निर्मोही आखाडा भारतातला, जे आजही या केसमधला महत्वाचे दावेदार मानले जातात, त्या निर्मोही आखाड्याने सुद्धा एक केस केली की आम्हाला फक्त चौथरा नको आहे, तर आम्हाला पूर्ण मंदिर हवंय आणि जिथे बाबरी मस्जिद आहे त्या जागेवर आम्हाला मंदिर बांधायचं, ही इच्छा त्यांनी त्या ठिकाणी व्यक्त केली. निर्मोही आखाड्याने ही इच्छा व्यक्त करताच पुढील 2 वर्षात 1959 साली काही पुरावे गोळा करून मुस्लिम लोकांच्या सुन्नी वक्फ बोर्डाने सुद्धा त्या ठिकाणी एक याचिका दाखल केली. त्यात त्यांनी म्हणलं की इथं मुळात आत्ताच्या घडीला जी मस्जिद आहे तीच मस्जिद कायम राहिली पाहिजे आणि आम्हाला त्या मस्जिदीचा पूर्णपणे ताबा हवा आहे. कोर्टामध्ये ही सुनवाई सुरूच होती. Hindu लोक पूर्णपणे पेटलेले होते. जसे वर्ष पुढे पुढे सरकत गेले तशा हिंदुत्ववादी संघटना भारतातल्या अजून जास्त आक्रमक होत गेल्या. सुरुवातीच्या काळात जनसंघ असणारा पक्षानंतर भारतीय जनता पार्टी झाला. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ 1925 साली स्थापन झालेला हाही यामध्ये सक्रिय झाला. विश्व Hindu परिषदेने हा मुद्दा उचलून धरला. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद, बजरंग दल, शिवसेना यासारख्या अनेक संघटनांनी भारतातून ही रामाची जन्मभूमी आहे आणि इथं मंदिर व्हायलाच पाहिजे यासाठीचा आग्रह धरला. आणि याचाच परिणाम म्हणून 1987-88च्या दरम्यान लालकृष्ण अडवाणी भाजपचे यांनी एक रथयात्रा काढली आणि समस्त भारतातील हिंदूंनी एकत्र यावं आणि या रथयात्रेत सामील व्हावं असं आवाहन त्यांनी केलं. या रथयात्रेची सुरुवात गुजरातच्या सोमनाथपासून करण्यात आली. या पूर्ण रथयात्रेच्या सुरुवातीचं मॅनेजमेंट ज्यांनी केलेलं होतं, व्यवस्थापन ज्यांनी केलं होतं ते होते Narendramodi. या रथयात्रेच्या सुरुवातीपासून Narendramodi यामध्ये सक्रिय होते असं म्हणण्यास निश्चितच हरकत नाही. ही रथयात्रा पूर्ण भारतभर निघाली. भारताच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात जाऊन या रथयात्रेच्या मार्फत लालकृष्ण अडवाणी यांनी समस्त हिंदूंना आवाहन केलं की या राम जन्मभूमीसाठी तुमच्या सेवेची गरज आहे, कार सेवक म्हणून तुम्ही त्या ठिकाणी यायचंय. आणि बघता बघता 1992चं साल उजाडलं. 4 डिसेंबर 1992 ला कार सेवक हे राम जन्मभूमीच्या जवळ जमण्यास सुरुवात झाली. तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी कोर्टाला शब्द दिलेला होता की इथली कायदा आणि सुव्यवस्था आम्ही पाहू, काळजी करू नका. सेंट्रल गव्हर्नमेंट जे होतं, केंद्र सरकार जे होतं ते पूर्णपणे काँग्रेसच्या हातात होतं. त्यांना खूप चिंता होती. ते सांगत होते की तुम्ही परवानगी देऊ नका, तरी सुद्धा तिथे सभा घेण्यास परवानगी दिली गेली. भारतातल्या समस्त हिंदुत्ववादी संघटनेचे नेते त्या ठिकाणी जमले. 4 डिसेंबरला पहिल्यांदा जवळपास 1.5 लाख लोक कारसेवक म्हणून हे Ayodhya मध्ये दाखल झाले. कारसेवकांची जी सभा घेण्यात आली ती बाबरी मस्जिदीपासून अवघ्या काही अंतरावरती होती.
राज्य सरकारकडून पोलीस फाटा तैनात करण्यात आला. बाबरी मस्जिदीला पूर्णपणे तो पोलीस फाटा राऊंड मारून सर्कल करून एका गोलामध्ये थांबलेला होता, जेणेकरून सभेसाठी आलेले कारसेवक हे जे राम भक्त होते ते बाबरी मशिदीपर्यंत पोहोचणार नाही. 4 तारखेला 1.5 लाख असलेली संख्या 5 तारखेला 2 लाखावर जाऊन पोहोचली आणि 6 तारखेला ज्या दिवशी मुख्य पूजा आणि मुख्य सभा केली जाणार होती त्या दिवशी मात्र ही जी संख्या होती ही संख्या पोहोचली जवळपास 2.5 लाख लोकांवरती. सकाळी 6 वाजल्यापासून लोकांनी घोषणा द्यायला सुरुवात केली, मंदिर वही बनाएगे. दुसरी एक महत्वाची घोषणा यातली होती, भगवा गाडेगे बाबर के छाती पे, मंदिर बनाएगे Ayodhya के माटी पे. या अशा घोषणांनी पूर्ण आसमंत दुमदुमून निघालं आणि लोकांमध्ये लोक त्या ठिकाणी भयानक आक्रमक झाले. 10-10:30 वाजताच्या सुमारास हिंदुत्ववादी संघटनाच्या सर्व प्रमुख नेत्यांची भाषणं सुरू झाले आणि प्रक्षोभक भाषणामुळे उपस्थित सगळे कारसेवक हे रामभक्त हे त्या ठिकाणी पूर्णपणे आक्रमक झाले. यातलाच एक गट हे भाषण सुरू असताना अचानकपणे बाबरीच्या एका ढाच्यावर चढला. तिथं बाबरीच्या ढाच्यावर चढून ते थांबले नाहीत, तर पोलिसांचा विरोध त्यांनी पत्करला, पोलिसांना बाजूला सारलं आणि ते बाबरीच्या त्या एका ढाच्यावरती पोहोचले. त्यांनी तिथं भगवा ध्वज लावला. भगवा ध्वज लावल्यानंतर बाकीचे लोकांनी त्यांना हत्यारं पुरवण्याचं काम केलं. हत्यारं कुठनं आले याची नोंद आजही नाही. आणि अवघ्या पुढच्या 1.5 ते 2 तासामध्ये पहिला ढाचा पाडला गेला. पहिला ढाचा पडता क्षणी राहिलेला संपूर्ण जनसमुदाय तिथं आक्रमक झाला आणि राहिलेल्या दोन्ही ढाच्यांवरती सगळे हिंदुत्ववादी लोक त्या बाबरीच्या ढाच्यावरती पोहोचले. सगळ्या जागेवरती घोषणांनी आसमंत दुमदुमत होता. पोलीस हतबल झालेले होते, पोलिसांना काही करता येत नव्हतं. जे न्यूज एजन्सीचे कॅमेरामन होते, पत्रकार होते, यांना फोटो काढण्यासाठी, व्हिडिओ काढण्यासाठी राम भक्तांनी विरोध केला आणि संध्याकाळी अक्षरशः 5 वाजेपर्यंत फक्त 6 ते 7 तासामध्ये बाबरी मस्जिद जमीनदोस्त झाली आणि लोकांनी आनंदोत्सव साजरा करायला सुरुवात केली. फक्त आनंदोत्सव साजरा करता न थांबता त्यांनी राम मंदिरामध्ये रामलल्लाची मूर्ती त्या ठिकाणी स्थापित केली आणि हे Rammandir आता आम्ही उभं करण्यास सुरुवात करतोय अशी घोषणा देखील त्या ठिकाणी केली. ही ज्यावेळेस घटना घडली याचे पडसाद पूर्ण भारतामध्ये उमटले. पुढच्या काही तासामध्ये Ayodhya मध्ये मोठी दंगल झाली. भारताच्या अनेक भागामध्ये मोठ्या प्रमाणात दंगली झाल्या. याचाच एक भाग गोध्रा हत्याकांड, मुंबईमधल्या दंगल्स, मुंबईमध्ये झालेल्या दंगली, दिल्लीमध्ये झालेल्या दंगली, याचे काही आदरे भारताला खूप मोठ्या प्रमाणात सहन करावे लागले. मुस्लिम लोकांचा आक्रोश बाबरी मस्जिद पाडल्यामुळे इतका वाढला. दाऊद सारखा भारतातनं सध्या पळकुटा पळून गेलेला माणूस याने 1993ला बॉम्बस्फोटाची एक मालिकाच मुंबईमध्ये केली. का तर फक्त बाबरी मस्जिदीचा त्याला बदला घ्यायचा होता. नंतरच्या काळात बॉम्बस्फोट होत राहिले, Hindu मुस्लिम लोकांच्या दंगली होत राहिल्या. नंतर हे प्रकरण न्यायप्रविष्ट झाल्यामुळे त्या जागेला सील करण्यात आलं.
1998-99ला कोर्टाने त्यांना पुन्हा एकदा सुचवलं दोन्ही पक्षांना, निर्मोही आखाडा असेल, Ramjanmabhoomi न्यास असेल किंवा मुस्लिमांकडनं सुन्नी वक्फ बोर्ड असेल आणि अजून काही लोक ज्यांनी याचिका केलेली होती, या सर्वांना 1998-99च्या दरम्यान पुन्हा एकदा सुचवण्यात आलं की तुम्ही कोर्टाच्या बाहेर जाऊन जमल्या सेटलमेंट करा. यानंतरच्या काळामध्ये हा वाद चिघळत चिघळत गेला. अर्थात कोर्टाच्या बाहेर हा वाद सुटणारा नव्हता. मुस्लिम पक्षाकडून सुद्धा कायमस्वरूपी ही मशिदीसाठीच जागा हवी आहे आणि Hindu पक्षाकडनं ही कायमस्वरूपी राम मंदिरासाठीच जागा हवी आहे, यासाठी आग्रह धरला गेला आणि हा वाद कोर्टामध्ये गेला. सुरुवातीला उच्च न्यायालयात वाद गेला. उच्च न्यायालयाने जो निर्णय दिला त्या निर्णयानुसार ही जी जागा होती ही जागा 3 भागामध्ये वाटण्यात आली. पहिला जो भाग होता तो निर्मोही आखाड्याला देण्यात आला, दुसरा जो भाग होता हा राम मंदिरासाठी देण्यात आला आणि तिसरा जो भाग होता हा आपण म्हणू हा सुन्नी वक्फ बोर्डला दिला गेला. आणि यासोबतच त्यांनी सांगितलं की इथे एक लायब्ररी करा आणि इथं एक संग्रहालय सुद्धा करा, जेणेकरून पर्यटन वाढेल. अशा पद्धतीने निर्णय उच्च न्यायालयाने देण्याचं कार्य केलं. परंतु हा निर्णय न पटल्यामुळे Hindu आणि मुस्लिम दोन्ही पक्षकार हे सर्वोच्च न्यायालयामध्ये गेले. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा त्यांना पुन्हा एकदा अपील केली की हा 2005 ते 7च्या दरम्यानची गोष्ट आहे. सर्वोच्च न्यायालयामध्ये हा खटला ज्यावेळेस गेलेला होता, सर्वोच्च न्यायालयाने हा सल्लाही दिला. सल्ला न ऐकल्यामुळे, बाहेरच्या बाहेर सेटलमेंट होत नसल्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने आर्किओलॉजी डिपार्टमेंट ऑफ इंडिया यांना सांगितलं की यामध्ये तुम्ही जाऊन उत्खनन करा, काही अवशेष हे त्या मंदिराचे किंवा मस्जिदीचे सापडत आहेत का याचा एक रिपोर्ट तयार करा. आर्किओलॉजी डिपार्टमेंट ऑफ इंडियाचे काही लोक तिथे गेले, त्यांनी उत्खनन केलं, त्याच्यामध्ये त्यांना मंदिराचे अवशेष सापडले आणि मशिदीचे अवशेष सापडले. यांनी दिलेला रिपोर्ट संभ्रमात टाकणार होता, त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयाला याच्यावरती कन्क्लुजन काढता नाही आलं. यांनी दिलेल्या रिपोर्टनुसार 12व्या शतकामध्ये तर राम मंदिर होतं, परंतु 15व्या शतकात मस्जिद पण होती, परंतु राम मंदिर पाडून मस्जिद बांधली गेली ह्याचा पुरावा त्यांच्याकडे नव्हता. याच संभ्रमात्मक वातावरणामुळे एक त्रिसदस्यीय समिती नेमण्यात आली आणि 9 नोव्हेंबर 2019 रोजी सर्वोच्च न्यायालयाने त्यांचा निकाल दिला. भारताच्या न्यायव्यवस्थेमध्ये 134 वर्ष वादामध्ये असलेला हा खटला होता, ज्याचा निकाल 2019 साली लागला. आणि या निकालामध्ये उपस्थित पुराव्यांच्या आधारावरती हे स्पष्टपणे सांगितले गेलं की याच ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्रांचं मंदिर होतं, जिथं बाबरी बांधली गेली होती. त्यामुळे पूर्णपणे बाबरी मस्जिदीची जागा ही प्रभू श्रीरामांच्या मंदिरासाठी देण्यात आली. तसेच याच्यातला दुसरा जो पॉईंट होता, बाबरी मस्जिदीसाठी त्याच Ayodhya नगरीमध्ये दुसरी जागा सुद्धा देण्यात आली. हा न्यायालयाचा बॅलन्स डिसिजन होता. यानंतर 2020 पासून प्रभू श्रीरामांच्या मंदिरासाठी एक उत्तम पद्धतीचं बांधकाम, ज्या पद्धतीचं बांधकाम राजा विक्रमादित्य यांनी केलेलं होतं तशाच पद्धतीचं भव्य दिव्य, जगातलं भव्य दिव्य आणि सुंदर देखणं असं मंदिर बांधण्याचं काम भारत सरकारने हाती घेतलं. आणि या मंदिराचा लोकार्पण सोहळा तसेच प्रभू श्रीरामांच्या प्राणप्रतिष्ठेचा सोहळा हा येत्या 22 जानेवारी 2024 ला पूर्ण भारतामध्ये साजरा केला जाणार आहे. प्राणप्रतिष्ठापना जरी Ayodhya नगरीत होत असली तरी हा सोहळा पूर्ण भारतासाठी आहे. पंतप्रधान मोदींनी काही दिवसापूर्वी म्हणल्याप्रमाणे आपण सर्वजण सुद्धा हे प्रभू श्रीरामांचं मंदिर आणि त्याची जी प्राणप्रतिष्ठापना होणार आहे हा सोहळा साजरा करूयात. आपल्या घरामध्ये दिवाळी नक्कीच साजरी करण्यास हरकत नाही. सुरुवातीला म्हणल्याप्रमाणे प्रभू श्रीराम वापिस आ रहे अपने राज्य में. जाता जाता एवढंच म्हणेल, Ayodhya तो झाकी है, काशी और मथुरा अभी बाकी है. आजपर्यंतचा प्रभू श्रीरामचंद्रांचा आणि Ayodhya चा इतिहास तुम्हाला जर आवडला असेल तर हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भविष्य काळामध्ये याच Ayodhya नगरीतल्या मंदिराला जगातील एक आश्चर्य म्हणून गणलं गेलं तर वावगं वाटायला नको, इतकं सुंदर आणि देखणं असं मंदिर हे बांधलं जातं. तुम्ही या प्रभू श्रीरामचंद्रांच्या Ayodhya नगरीच्या मंदिरात कधी जाताय त्यांच्या जन्मस्थळी, हे कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. येणाऱ्या काळामध्ये प्रभू श्रीरामचंद्रांचा हा 22 जानेवारीचा उत्सव आपण प्रत्येक वर्षी साजरा करूया. हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघितला याबद्दल आपले मनपूर्वक धन्यवाद. जय हिंद, जय भारत आणि जय श्रीराम.